डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या विजयासाठी शिवसेनेच्या वतीने विजय संकल्प मेळावा संपन्न. डॉक्टर योगेश क्षीरसागर हे बीड विधानसभेची आमदारकीची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विजयासाठी महायुतीचा धर्म पाळत शिवसेना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आशीर्वाद लॉन्स येथे भव्य असा विजय संकल्प मेळावा घेतला. यावेळी शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीचे पदाधिकारी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
एक स्फूर्ती येते, प्रेरणा भेटते. त्या प्रकारे इमामपूर मॉडेलची जी आपली संकल्पना आहे त्याला येणाऱ्या काळात आम्ही सगळे, मीच एकटा नाही, आम्ही सगळे मिळून त्याला सहकार्य करू आणि इमामपूर चांगलं झालं तर परिसर हळूहळू इतर गावांना त्याची लागण होईल आणि एक चांगल्या प्रकारचं काम जे आपण हाती घेतलं त्याला स्वच्छ मनाने हातभार लावण्याचं काम, विकासाच्या बाबतीत झुकतं माप टाकण्याचं काम माझ्यातर्फे येणाऱ्या काळात केलं जाईल, हे वचन मी आज आपल्याला सर्वांसमोर देतो. नगरपालिका, जिल्हा परिषद ज्या निवडणुकीचा आपण संदर्भ दिला त्या त्या ठिकाणी त्या त्यावेळेसची परिस्थिती, सर्वे निवडून येण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून नक्कीच सगळी ताकद एक जागी राहिली तर निवडून येतात कॅन्डिडेट आणि त्या प्रकारे पूर्ण ताकद लावून पुढच्याही निवडणुका आपल्याला आणल्या तर केंद्र, राज्य आणि लोकली एका विचाराचं सरकार असलं तर आपल्याला निधीसुद्धा व्यवस्थित येईल आणि सर्वसमावेशक काम या मतदारसंघात उभं करता येईल. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत कमी वेळेत आपण जे केलंय आणि शिवसेनेची इथली झालेली परिस्थिती पाहता येणाऱ्या काळात बाजीरावांकडे मोठी जबाबदारी येऊ शकते. आज मला हे संकेत इथं उपस्थित जी गर्दी ती तुमच्याकडे आस लावून पाहते. त्यांना माहिती आहे की बाजीराव असा व्यक्ती जे शिंदे साहेबांच्या हृदयाजवळच आहे, त्यांना स्वतःचा लोभ नाही, काही वैयक्तिक स्वार्थासाठी राजकारण नाही. इथं कार्यकर्ता जगावा, मोठा व्हावा, त्यासाठी मुंबईहून निधी पाठवणं, वारंवार इथल्या व्यक्तींसोबत संपर्कात राहणं. मी सुद्धा अनेक कार्यक्रमात म्हणजे कुठं कुठं अगदी इज्तेमामध्ये सुद्धा त्यांचे स्टॉल पाहिले. बाजीराव आणि त्यांची टीमचे सदस्य त्या त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, इतर व्यवस्था असेल, प्रत्येक धर्माच्या कार्यामध्ये ही टीम अग्रेसर असते आणि याचा नक्कीच फळ आणि मोठी जबाबदारी येणाऱ्या काळात आपल्यावर येईल. त्यावेळेस सुद्धा त्या कामासाठी सुद्धा आजच मी आपल्याला शुभेच्छा देतो. येणारे 2 दिवस येणारे 2 दिवस महत्वाचे आहेत मित्रांनो, आपण 2 दिवस आमच्यासाठी द्यावेत. जास्तीत जास्त मतदान स्वतःचं, परिवाराचं, मित्र परिवाराचं, फोनची कॉन्टॅक्ट लिस्ट चाळून बघा. जे जे लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना संपर्क साधून येणाऱ्या 20 तारखेला परवाच्या दिवशी पहिल्या मशीनवर 4 नंबरला घड्याळाचे चिन्ह आहे. जास्तीत जास्त मतदान बटन दाबून चिन्हासमोरील आपण आशीर्वाद रूपी द्या. जे काही आपण आम्हाला देताल त्याची परतफेड 10 पटीनं येणाऱ्या 5 वर्षात हे शिवसैनिकांसंग करून दाखवू, याचं वचन आज बाजीराव आणि सर्व उपस्थितांच्या समोर देतो. आणि एवढा मोठा चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल बाजीरावजी चव्हाण, त्यांचे सर्व सहकारी यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी जेवणाचा लाभ घेऊनच इथून मग बाहेर निघावं ही सुद्धा विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.